नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. भारतीय लष्करानं जसं ऑपरेशन महादेव राबवलं तसंच ऑपरेशन महादेव आता बीडमध्ये राबवण्याची गरज निर्माण झाली आहे. भारतीय लष्करानं काश्मीरमध्ये ऑपरेशन महादेव राबवून पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. खरं तर या कारवाईला ऑपरेशन महादेव असं नाव देण्यामागील कारण म्हणजे श्रीनगर जवळील न्यू थेड जवळ महादेव शिखर आहे. आता ते जबरवान पर्वतरांगांचा एक भाग आहे. श्रीनगरमधील महादेव शिखरच्या धोरणात्मक आणि आध्यात्मिक महत्वामुळं या ऑपरेशनला ऑपरेशन महादेव असं नाव देण्यात आलं. खरं तर मुळातच महादेव शिखर हे भगवान शिवाच्या विध्वंसक आणि परोपकारी शक्तीचं प्रतिनिधित्व करतं. त्यामुळं श्रीनगरमध्ये जसं महादेव शिखर आहे तसंच परळीला देखील, म्हणजेच बीड जिल्ह्यातील परळीमध्ये देखील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे ज्याचं नाव आहे प्रभू वैजनाथ. त्यामुळं माझं लाईव्हच आहे, बीडलाही राबवा ऑपरेशन महादेव. श्रीनगरला महादेव शिखर तर परळीला प्रभू वैजनाथ. ऑपरेशन महादेव बीडमध्ये राबवा आणि ज्ञानेश्वरी मुंडेंच्या सिंदूरला न्याय द्या. खरं तर पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्याच विरोधामध्ये आपण म्हणजेच भारतानं पाकिस्तान विरुद्ध ऑपरेशन सिंदूर ही मोहीम राबवली आणि पाकिस्तानला धूळ चारली. अगदी इकडनं आपली सगळी विमानं त्या ठिकाणी जाऊन तिथल्या दहशतवादी अड्ड्यांना खणून काढलं. त्यानंतर खरं तर पहलगाममध्ये ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला ते सापडत नव्हते, पण त्यांना शोधण्यासाठी भारतानं आपलं ऑपरेशन सिंदूर सुरूच ठेवलं होतं. अखेर याच माध्यमातून ऑपरेशन महादेव राबवण्यात आलं आणि पहलगामच्या मास्टर माइंडना कंठस्नान घालण्यात आलं. आता गरज आहे महाराष्ट्रातील बीडमध्ये ऑपरेशन महादेव राबवण्याची, कारण या बीडमधील परळी शहरात गेली 20 महिन्यांपासून ज्यांची हत्या झाली आहे पण आरोपी मोकाट आहेत, त्यांचं नावच आहे महादेव मुंडे. त्यामुळे त्यांच्या नावात देखील महादेव आहे.
तिथं पहलगामवर हल्ला झाला, ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं आणि ज्यांनी हल्ला केला त्यांच्या विरोधात ऑपरेशन महादेव राबवण्यात आलं. पण इथं तर प्रत्यक्ष महादेवावरच हल्ला झालाय आणि त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यामुळे बीडमध्ये खरं तर आता ऑपरेशन महादेव राबवण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण जम्मू आणि काश्मीरमध्ये जशी शांतता आणि सुरक्षितता प्रस्थापित करण्यासाठी दहशतवादाविरुद्ध निर्णायक कारवाई करायला जसं भारत सरकार तयार झालं आणि तसा संदेश जगाला दिला, तसंच आता महाराष्ट्र राज्य सरकारनं देखील बीडमध्ये सुरक्षितता आणि शांतता प्रदान करण्यासाठी निर्णायक कारवाई करणं गरजेची आहे. आणि या इथल्या गुंडापुंडांविरुद्ध, या वाल्या कराड विरुद्ध, या गोट्या गित्ते विरुद्ध, यांच्या विरोधात हे सगळं करायला हवं. कारण आतापर्यंत आपण या बीड जिल्ह्यामध्ये जे काही खून, हत्या, त्याचबरोबर अत्याचार एवढं सगळं पाहिलं, पण आज तागायत या गुंडांना अटक करण्यात पोलीस अपयशी झाले. खरं तर 20 महिन्यांपासून आरोपी निष्पन्न होत नाहीयेत. ज्ञानेश्वरी मुंडे न्यायासाठी भीक मागतायत, पण त्यांच्याच पदरात गुन्हे पडतायत. विष प्राशन केलं म्हणून, आत्महत्येचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल. परळी अंबाजोगाई मार्गावर रास्ता रोको केला म्हणून गुन्हा दाखल. तिच्यासाठी सासर माहेरचे लोक एकवटले तर त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल. खरं तर या प्रकरणात ज्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन ज्यांना अटक व्हायला पाहिजे ते मात्र मोकाट आहेत, फरार आहेत. खरं तर या प्रकरणामध्ये ज्यांची नावं आज तागायत नुसतीच चर्चेत येत आहेत, पण त्यांना अटक होत नाहीये. बीडला देखील या परळीमध्ये 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे प्रभू वैजनाथ. दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. वैजनाथाला माथा टेकलेला आहे. तिथं जसं ऑपरेशन सिंदूर जम्मू आणि काश्मीरमध्ये राबवलं, ज्यांच्या कपाळाचं सिंदूर पुसलं त्यांना कंठस्नान घाललं, यमसदनी पाठवलं, तसंच महादेव मुंडे प्रकरणात या ज्ञानेश्वरी मुंडे यांचं सिंदूर ज्यांनी पुसलं त्यांना देखील अटक करा, बेड्या ठोका, ठोकून काढा. पण या प्रकरणात मात्र तो गोट्या गित्ते फरार आहे. खरं तर या गोट्या गित्तेचे कारनामे संपूर्ण महाराष्ट्रात आतापर्यंत माहीत झालेत. तुम्ही प्रत्यक्षात आता सेकंड विंडो मध्ये त्याचा एक व्हिडिओ पाहताय, जो शिवसेनेचे बीड जिल्हा प्रमुख स्वप्नील गलधर यांनी त्यांच्या FB वर म्हणजे फेसबुक पेजवर पोस्ट केलाय. त्यात बघितलं तर अक्षरशः हादरायला होतं. काय करतोय तो तिथे? जिवंत माणसाच्या दारात नैवेद्य ठेवायचा. नैवेद्य कसला होतो? काय त्यामध्ये काय काय ठेवलंय बघा प्रत्यक्षात या ठिकाणी. म्हणजे आपल्याला ही माहितीच तुम्हाला मी देतो की त्यांनी या ठिकाणी काय म्हटलेलं आहे. हा सायको किलर रात्री अपरात्री बबन गित्ते यांच्या घरी जायचा आणि त्यांच्या दारात दारूचे ग्लास ठेवायचा, कधी हाडकं ठेवायचा, हाडकांचे तुकडे ठेवायचा आणि राम नाम सत्य हे असं म्हणायचा, शिवीगाळ करायचा. भर बाजारात जाऊन तिथून व्हिडिओ करून बबन गित्तेंना शिवीगाळ करायचा, जेणेकरून बबन गित्ते हे चिडतील, रागावतील आणि त्याच्या काहीतरी कुठे थापड मारतील किंवा त्याला काहीतरी करतील. याच गोष्टीवरनं मग बबन गित्ते यांनी गोट्याला मारलं म्हणून गोट्या गित्तेचाच खून करायचा आणि त्याचा आरोप बबन गित्तेवर टाकायचा, असं प्लॅनिंग आखलं होतं. आणि अर्थातच आता या प्लॅनिंगचा मास्टर माइंड कोण सांगायची गरज नाही, जो तुरुंगात बसलाय वाल्या कराड. या गोट्या गित्तेनं आतापर्यंत कितीतरी गुन्हे केलेले आहेत. खरं म्हणजे त्याची दहशत इतकी आहे की प्रत्येक गुन्ह्यात हा गोट्या गित्ते कुठं ना कुठं तरी आहेच. त्याच्याविषयीची माहिती जर मी तुम्हाला सांगितली ना, हल्ला करायचं पळून जायचं, खून करायचा फरार व्हायचं, हातपाय तोडायचे बाजूला व्हायचं. बापू आंधळे याला सोबत घेतलं महादेव गित्ते याला मारण्यासाठी, आणि त्याच वेळी अरे आपल्याला वाल्मिक अण्णानं काय सांगितलंय ते करा असं म्हणून महादेव गित्तेला तर गोळ्या घातल्याच, पण बापू आंधळेला देखील तो पाठमोर असताना गोळ्या घालून त्याला संपवलं. महादेव मुंडे यांचा देखील निर्घृण खून करणारा हा गोट्या गित्ते. इतकंच नव्हे तर त्यानंतर त्याची बिशात बघा, त्यांच्या नरड्याच्या मांसाचा तुकडा काढून तो पिशवीत भरून तो खिशात भरून 8 दिवस बोंबलत फिरत होता. आणि यानंतर सहदेव सातभाई यांना मारलं, त्यांचे हातपाय तोडले, स्वप्नील पुजारी याचे हातपाय तोडले, नेहरकर याला मारलं. अशा कितीतरी घटना आहेत. अहो नाथऱ्यामध्ये प्रकाश मुंडे ग्रामपंचायत सदस्य म्हणून विरोधातला काहीतरी निवडून आला तर त्याला देखील यांनी सोडलं नाही, त्याला देखील मारलं. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये या गोट्या गित्तेला, हा ज्याचा राईट हँड आहे त्या वाल्मिक कराडला, तो धनराज उर्फ राजेभाऊ फड आणि आणखी बाकीची गँग आहे सोमनाथ सलगरे वगैरे, या सगळ्यांना 20 महिन्यात कधीच अटक व्हायला पाहिजे होती. पण प्रभू वैजनाथाच्या या परळीमध्ये चाललंय काय, तिथं महादेवालाच मारलं जात आहे.
या महादेव मुंडे यांना मारल्यानंतर यांच्या तपास कामात 8 तपासी अधिकारी बदलले गेले, सानपांपासून मिनांपर्यंत. कुणाची बदली करण्यात आली, कुणाला बढती देण्यात आली. शिवाय या प्रकरणात एकही आरोपी निष्पन्न झालेला नाहीये. अजूनही आरोपी मोकाट आहेत. वाल्मिक कराडला PCR मध्ये घ्या, त्याच्या तोंडाला उंदरं बांधा आणि त्याच्या तोंडातून वधवून घ्या की काय केलं हे, पण तेही कुणी ऐकेना. इतकंच नव्हे, ज्ञानेश्वरी मुंडे यांना भेटायला अनेक नेते मंडळी गेली. मनोज दादा जरांगे पाटील जाऊन आले, आज करुणा मुंडे भेटून आल्या, रोहित पवार भेटले, सचिन खरात भेटून आले, सुप्रिया सुळे, सुरेश धस यांनी त्याला धीर देण्याचा प्रयत्न केला. शेवटी आता मनोज जरांगे पाटलांनी याच बीडमध्ये महादेव मुंडे यांना न्याय देण्यासाठी खरं तर आता एक बैठकच आयोजित केली आहे आणि ही जी बैठक आहे त्याचा स्पष्ट उल्लेख आहे, न्यायासाठी एकत्र येऊया, ज्ञानेश्वरीताई मुंडेंना न्याय मिळवून देऊया. ना जातीसाठी, ना धर्मासाठी, ना पक्षासाठी, ना नेत्यासाठी ही बैठक आहे अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी. 1 ऑगस्टला बीडमधील रामकृष्ण लॉन्समध्ये ही बैठक दुपारी 12 वाजता होणार आहे. या बैठकीला स्वतः मनोज जरांगे पाटील, महादेव मुंडे यांचं कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. ही सर्वधर्मीय सर्वपक्षीय बैठक आहे. कशासाठी? न्यायासाठी. खरं तर आज शहागडमध्ये मनोज जरांगे पाटलांना अस्वस्थ वाटू लागलं म्हणून त्यांना ऍडमिट करण्यात आलंय. आता 2च दिवस उरले, 30 तारीख म्हणजे उद्याचाच दिवस. तरी देखील मनोज जरांगे पाटील मध्येही आजारी असताना 140 किलोमीटर अंतर पार करून त्यांना भेटायला आले. ज्ञानेश्वरी मुंडेंना धीर दिला. तिथूनच मुख्यमंत्र्यांच्या OSD ला फोन लावला, AST नेमण्याची, CIT नेमण्याची मागणी केली. हे झाल्यानंतर CIT नेमली, SIT नेमली गेली. पण या SIT ला एक IPS दर्जाचा अधिकारी हवा, एक सक्षम अधिकारी हवा अशी मागणी करण्यात आली. शेवटी त्यानंतर रास्ता रोको झाला. रास्ता रोकोमध्ये धनंजय देशमुख, संतोष देशमुखांचे बंधू स्वतः सामील झाले. शिवराज बांगर असतील, बाळा बांगर असतील, राजाभाऊ फड असतील, आणखी बरेच जण या ठिकाणी उपस्थित राहिले. पण शेवटी मिळालं काय पदरात, तर गुन्हा. सासर माहेरच्या मिळून आणि महादेव मुंडेंच्या कुटुंबियांवर मिळून एकूण 70 जणांवर रास्ता रोको करून वाहतुकीस अडथळा आणल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला. खरं तर या प्रकरणामध्ये आता खरंच परळीला गरज आहे ती प्रभू वैजनाथाची, हे ऑपरेशन राबवण्याची. जसं आता तिथे महादेव शिखर राबवण्यात आलं, दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं, तसंच आता या परळीत, या बीडमध्ये ऑपरेशन महादेव राबवलं गेलं पाहिजे. या ठिकाणी या गोट्या गित्तेला अटक व्हायला पाहिजे. या गोट्या गित्तेच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं, खरं तर हा दोन प्रकरणांमध्ये हवाच आहे. याच्या आधी त्यानं बरेच उद्योग केलेले आहेत, पण दोन प्रमुख प्रकरणं कोणती, तर एक 29 जून 2024 मध्ये बापू आंधळे यांची हत्या केल्याप्रकरणी हा 396 दिवसांपासून फरार आहे. हत्या होऊन 1 वर्ष 1 महिना आज कंप्लीट झाला. आज 29 जुलै आहे. मागच्या 29 जूनला 1 वर्ष झालं आणि आता 1 महिना पूर्ण झाला. या बापू आंधळे हत्या प्रकरणात महादेव गित्तेंनी याच्यावर 307चा गुन्हा दाखल करण्याची फिर्याद दिली. तो दाखलही झाला, पण तो फरार आहे. पण बाहेर चर्चा अशी आहे की या गोट्या गित्तेनंच बापू आंधळे याला गोळ्या घातल्या. आता दुसरं प्रकरण आहे अर्थातच महादेव मुंडे हत्या प्रकरण, जे 21 ऑक्टोबर 2023 ला घडलंय. पण तेव्हापासून हा गोट्या गित्ते 640 दिवसांपासून फरार आहे. त्या प्रकरणात हत्या होऊन 1 वर्ष 9 महिने 8 दिवस झाले आज, तरी देखील फरार. म्हणजे या बीडमध्ये हत्या करायची, फरार व्हायचं हा एक पायंडाच पडलाय. खरं तर या गोट्या गित्तेवर एकतर विविध पोलीस ठाण्यांमध्ये विविध गुन्हे दाखल आहेत. अक्षरशः देवाचा मुकुट सुद्धा यानं चोरल्याचा गुन्हा याच्यावर दाखल आहे आणि हे एवढे सगळे गुन्हे त्याच्यावर दाखल असून सुद्धा याला अटक होत नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर यानं आतापर्यंत काय काय चोरलंय त्याचं त्याला माहिती, पण एखाद्या मृत शरीरातून मांसाचा तुकडा काढून नेणं हे तर जरा अति झालं. खरं तर या सगळ्या प्रकरणात या ठिकाणी जसा बापू आंधळे यांचा FIR दाखल होतो, ती FIR दाखल होताच त्यानंतर अगदी काही महिन्यांतच संतोष देशमुख यांची देखील हत्या केली जाते. इकडे यांची क्रूरता एवढी वाढलेली आहे की संतोष देशमुख यांच्या मुखावर लघवी केली, छाताडावर उड्या मारून त्यांना ठार मारलं. इतकंच नव्हे तर तिकडे संतोष देशमुखांचा मृत शरीर पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलंय आणि इकडं तो आरोपी विष्णू चाटे त्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्याच्या बॅनरवर बाप तो बाप रहेगा असं लिहिण्यापर्यंतची यांची मजल गेली. म्हणजे या वाल्याच्या टोळ्या आहेत तरी किती? खरं तर या सगळ्या प्रकरणात आता गरज आहे या गोट्या गित्तेला पहिल्यांदा अटक करण्याची, या गोट्या गित्तेला तातडीनं शोधून काढण्याची आणि त्यासाठी ऑपरेशन महादेव राबवावं लागेल. इथं प्रभू वैजनाथाला तिसरा डोळा उघडावा लागेल. खरं तर आतापर्यंत अनेकांनी परळी वैजनाथाचं दर्शन घेतलंय. दस्तूर खुद्द नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी देखील भेट घेतलेली आहे, त्यांनी देखील त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतलं.
आता अशा बीडमध्ये जर या गुंडांचं थैमान माजलं असेल, जसं सीमेवर दहशतवाद्यांनी थैमान माजवलं, त्यांना कंठस्नान घातलं, आता इथे बीडमध्ये परळीमध्ये जर हे गुंड थैमान माजवणार असतील तर यांना सुद्धा बेड्या ठोकून फासावर लटकवलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी ऑपरेशन महादेव राबवलं गेलं पाहिजे. याचाच तो मित्र धनराज उर्फ राजेभाऊ फड हा तर वाल्याच्या सुनावणीला कोर्टात बिंदास फिरतो, रील वगैरे करत फिरतो. म्हणजे ही सगळी दहशत कुठून आहे? आता याला कोण खतपाणी घालतंय? परवाच बाळा बांगर यांनी खूप मोठमोठे खुलासे केले, त्याच्यानंतर शिवराज बांगर यांनी तर काल अनेक गौप्यस्फोट केले. आता दोन बांगर मैदानात उतरले. या वाल्मिक कराडला PCR मध्ये घेऊन त्याची महादेव मुंडे हत्या प्रकरणी चौकशी करायला पाहिजे. गोट्या गित्ते फरार आहे, धनराज उर्फ राजेभाऊ फड, सोमनाथ सलगरे यांना अटक व्हायला पाहिजे. पण या संदर्भामध्ये अजूनही पोलीस काही करत नाहीयेत. 18 जुलैला मुख्यमंत्र्यांनी कुणालाही पाठीशी घालणार नाही असं विधानसभेच्या शेवटच्या दिवशी म्हटलं होतं अधिवेशनामध्ये. आजची तारीख बघा, आज 11 दिवस झालेत, पण अजूनही या प्रकरणामध्ये कुणालाही अटक झालेली नाहीये. त्यामुळं खरी गरज आहे ऑपरेशन महादेव राबवण्याची, ती बीडमध्ये. जे श्रीनगरमध्ये राबवलं, जसं तिथे महादेव शिखर नावाचं माउंटन आहे, तसंच इथं परळीला प्रभू वैजनाथ आहे. एकच महादेव आहे इथं, तर परळीतला महादेवच यांनी मारलाय. आता त्या महादेव मुंडेला न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी बीडमध्ये ऑपरेशन सिंदूर राबवा आणि dnyaneshwari munde यांच्या सिंदूरला न्याय द्या. तर आणि तरच महाराष्ट्र राज्य सरकारचा संदेश अख्ख्या भारतात जाऊ शकतो. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.